अठ्ठावीस जानेवारी हा महाराष्ट्रातील, जगातील काळा दिवस. याच दिवशी महाराष्ट्राचा आपला माणूस, कामाचाच माणूस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा काळाने आपल्यापासून हिरावून घेतले. या शोक दुःखात असताना पुणे मनपाचा वर्धापन दिन हा पंधरा फेब्रुवारीला असतो आणि त्यात श्री नितीन केंजळे जो कामगार अधिकारी सांस्कृतिकचे कार्यक्रम पंधरा तारखेला साजरे करण्यासाठी परिपत्रक काढतो. पुणे मनपाचं डोकं ठिकाणावर आहे का? एवढे अधिकारी भावनाशून्य कसे असू शकतात? ज्या अजितदादांच्या दुःखामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबाला, व्यक्तीला असं वाटतं की आपल्या कुटुंबातला व्यक्ती गेलेला आहे आणि ज्या महाराष्ट्रावर, ज्या प्रशासनावर माननीय अजितदादांची पकड काम आहे, तिथला अधिकारी हा नितीन केंजळे पंधरा तारखेचा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी परिपत्रक काढतो. अरे लाजा विकलेल्या आहेत का? जरी आम्ही दुःखात असू, माझी पुणे मनपाच्या नवल किशोर सा-, आयुक्त साहेबांना विनंती आहे, तातडीने आपण त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे, अन्यथा जरी आम्ही या दुःखात असलो तरी त्या अधिकाऱ्याला त्याच्या जबाबदारी आणि भावनाशून्य या वृत्तीला दाखवण्यासाठी आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. त्याच अधिकाऱ्याच्या घरातले सख्ख त्याचे वडील, त्याची घरातली कोण सदस्य गेले असते, काढलं असतं का हो पत्रक? अधिकारी आहात, एवढं तुम्हाला जबाबदारी नाही, एवढं भान नाही, तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचे परिपत्रक काढताय? तातडीने आयुक्त साहेबांनी याच्यावर बोलून त्या अधिकाऱ्यावर, म्हणजे श्री नितीन केंजळे जो अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.